नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर राठोड, Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मागील काही दिवसापासून ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे आपल्या हरभरा पिकाची फ्लावर ड्रॉपिंग सुद्धा सुरू आहे, अळीचा अटॅक सुद्धा आला आणि मर रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव यामध्ये आढळून येतोय मित्रांनो. तर मित्रांनो, मी या प्लॉटमध्ये निरीक्षण केल्यानंतर या तिघ समस्या मला या ठिकाणी जाणवल्या. मित्रांनो, आपला विषय हा खूप महत्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा पूर्ण बघा. मित्रांनो, विषय असा आहे, फुलांच्या वाढीसाठी कोणती फवारणी केली पाहिजे, अळीसाठी कोणती फवारणी केली पाहिजे, त्यानंतर आहे बुरशीनाशक कोणती वापरली पाहिजे. या तिघांचं मित्रांनो टॉपिक आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. या तिघ चारी कॉम्बिनेशन घेतल्यानंतर फुलांची संख्या वाढते मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्यासाठी आपण बघूया आता की या ठिकाणी मी निरीक्षण केल्यानंतर मला असं आढळून आलं, फुलांची संख्या पण ड्रॉपिंग होते, आळी आळी पण आहे आणि मर रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा होतोय. तर मित्रांनो, यासाठी कोणती फवारणी घेतली पाहिजे? मित्रांनो, टॉप 5 टॉनिक सांगतो किंवा 4-5 जे टॉनिक सांगतो मित्रांनो, त्यापैकी एक कोणतंही घ्यायचं आहे किंवा मार्केटमध्ये जे आपल्याकडे चांगलं फुलांसाठी टॉनिक असेल ते आपण उपलब्ध करून घ्यायचं आणि फवारणी करायचं मित्रांनो. त्यानंतर बुरशीनाशक सुद्धा सांगतो, त्यानंतर अळीनाशक सुद्धा सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया आता टॉनिक कोणतं वापरलं पाहिजे मित्रांनो. त्यामध्ये बघा आपण मित्रांनो, बायोविटा हे टॉनिक आपण वापरू शकतो. ते 40 ml घ्यायचं आपल्याला 15 लिटरला. ह्यामध्ये आपण कॉम्बिनेशन घेऊ शकतो इमॅमेक्टिन, कोराजन किंवा एखादं बुरशीनाशक, जे की रेडोमिल गोल्ड, रोको किंवा एलिएट, या तिघांपैकी कोणतंही एक आपण घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं टॉनिक आपण वापरायचं मित्रांनो, फॅन्टॅक प्लस. मित्रांनो, 15 ml घ्यायचं आहे. कोरोमंडल इंटरनॅशनल या कंपनीचं फॅन्टॅक प्लस. यामध्ये अमिनोपेप्टाइड्स, विटामिन्स, फुलविक ॲसिड आणि फ्लॉवरिंगसाठी जे महत्त्वाचे घटक आहेत त्यामध्ये आहेत मित्रांनो. त्यामुळे आपल्याला चांगल्या फुलांची संख्या भेटते मित्रांनो. यानंतर आपण यासोबत मी सांगितलेल्याप्रमाणे इमॅमेक्टिन, कोराजन आणि एक बुरशीनाशक, जे की साप पावडर असू शकतं, रेडोमिल गोल्ड असू शकतं किंवा रोको असू शकतं, यापैकी तिघांपैकी कोणतेही घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आता आपण बघूया इसाबियान. इसाबियान मित्रांनो, हे प्रति 15 लिटरसाठी 40 ml वापरायचं आहे. तर हे 40 ml आपण वापरू शकतो आणि पुढील सांगितल्याप्रमाणे आपण बुरशीनाशकाचा आणि अळीनाशकाचं कॉम्बिनेशन घेऊ शकतो मित्रांनो. यानंतर बघा, टाटा बहार आहे मित्रांनो. टाटा बहार स्वस्तातलं टॉनिक आहे फुल लावण्यासाठी. याचा रिझल्टही खूप चांगला येतो मित्रांनो. अमिनोपेप्टाइड्स, टाटा कंपनी, टाटा रॅलीज ही कंपनी खूप दिवसापासून मार्केटमध्ये काम करते आणि टॉनिक म्हणजे वाजवी दरात औषध उपलब्ध करून देते. म्हणून मित्रांनो, टाटा बहार ही शेतकऱ्यांची पहिली पसंत आहे. तर मित्रांनो, टाटा बहारही आपण वापरू शकतो. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण टाटा टाकूमी टाकू शकतो. त्यानंतर एक बुरशीनाशक चांगलं वापरू शकतो, जे की रेडोमिल गोल्ड असेल, एलिएट असेल, रोको असेल किंवा दुसरं कोणतं आपल्या आवडीचं बुरशीनाशक असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये.
फ्लावरिंगची संख्या कशी वाढवावी याची माहिती घेतली. मित्रांनो, अजून मार्केटमध्ये बरेच टॉनिक आहेत, व्हिडिओ जास्त लांब करता येत नाही. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी जर आपण आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, Farming Life Sagar Rathod यूट्यूबवर सर्च करा मित्रांनो आणि सबस्क्राईब नक्की करा आणि घंटी दाबा, ज्यामुळे माझा व्हिडिओ येत असतो ते आपल्याला माहिती मिळत असेल मित्रांनो. धन्यवाद.